Good evening friends. आज पुन्हा आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि ज्यांना इंग्रजी शिकायची आहे अशा सर्वांसाठी पुन्हा ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, आपल्याजवळ जर रूट वर्ड असतील. आता नेमकं रूट वर्ड्स म्हणजे काय? रूट वर्ड्स म्हणजे मुख्य शब्द, की ज्या मुख्य शब्दांना आपण वेगवेगळे प्रिफिक्स आणि वेगवेगळे सफिक्स लावून नवीन शब्द तयार करू शकतो आणि त्या नवीन तयार झालेल्या शब्दाला नवीन अर्थ प्राप्त होतो किंवा होऊ शकतो. लक्षात घ्या, आज आपण असे काही रूट वर्ड्स घेणार आहोत आणि त्या रूट वर्ड्सच्या शेवटी आपण प्रत्यय लावणार आहोत, म्हणजे सफिक्स लावणार आहोत. तर त्या मुख्य शब्दांच्या शेवटी सफिक्स लावल्यानंतर एक नवीन शब्द तयार होणार आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये तो सफिक्स कोणता असणार आहे किंवा तो प्रत्यय कोणता असणार आहे? तर तो प्रत्यय आहे hood, HOOD, hood. लक्षात घ्या, चाइल्ड म्हणजे काय? मुलगा. चाइल्ड म्हणजे काय? मुलगा. तर चाइल्ड या शब्दाला हुड हा शब्द लावला तर चाइल्डहुड म्हणजे बालपण असा त्याचा अर्थ होतो. मग बालपण एखाद्या मुलीचं असू शकतं, बालपण एखाद्या मुलाचं असू शकतं, ज्याला आपण चाइल्ड म्हणतो. मग चाइल्ड या शब्दाच्या जोडीला हुड हा प्रत्यय लावला किंवा हुड हा सफिक्स लावला तर चाइल्डहुड हा शब्द तयार होतो. त्याचा अर्थ होतो बालपण. दुसरा शब्द आहे आपल्याकडे, मुख्य रूट शब्द आहे पॅरेंट. तर पॅरेंट म्हणजे काय? आपण आई वडील असं म्हणतो, हे माझे पॅरेंट आहेत, म्हणजे माझी आई आहे, माझे वडील आहेत. पण या पॅरेंट शब्दाला हुड हा प्रत्यय लावल्यानंतर पॅरेंटहुड म्हणजे पालकत्व. काय होतो त्याचा अर्थ? पालकत्व म्हणजे मुलामुलींची जबाबदारी घेणारे किंवा मुलामुलींचे आईवडिलांची जबाबदारी, सॉरी, मुलामुलींची जबाबदारी ज्यांच्याकडे असते त्याला म्हणतात पॅरेंटहुड, पालकत्व. त्याच्यानंतरचा शब्द आहे अडल्ट. आता अडल्ट म्हणजे काय? अडल्ट म्हणजे काय की आपण मोठे झालो, वयाने मोठे झालो, आपलं वय वाढलं बघा. तर अडल्ट या शब्दाला हुड हा शब्द लावला असता नवीन शब्द तयार होतो अडल्टहुड म्हणजे प्रौढत्व.
प्रौढत्व. प्रौढत्व म्हणजेच काय? मोठा झाला. आता त्याला समजायला लागलं, जाणीव झाली, काय चुकीचं काय बरोबर, है ना? त्या अवस्थामध्ये आल्यानंतर आपल्याला हे समजतं. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे नेबर. आता नेबर म्हणजे काय? शेजारी. तर नेबर या शब्दाच्या शेजारी हुड शब्द लावला असता नवीन शब्द तयार होतो, नेबरहूड म्हणजे शेजार. नेबरहूड म्हणजे काय? शेजार. त्याच्यानंतर ब्रदर. आता ब्रदर म्हणजे काय? भाऊ किंवा बंधू. ब्रदर म्हणजे काय? भाऊ किंवा बंधू. तर त्याला हुड हा प्रत्यय लावल्यानंतर किंवा सफिक्स लावल्यानंतर एक नवीन शब्द तयार होतो, ब्रदरहूड म्हणजे बंधुभाव किंवा बंधुत्व. बंधुभाव किंवा बंधुत्व. त्याच्यानंतर सिस्टरहूड. सिस्टर या शब्दाला हुड हा प्रत्यय लावल्यानंतर नवीन शब्द तयार होतो, सिस्टरहूड, भगिनी भाव किंवा भगिनीत्व. आणि नुसतं सिस्टर म्हणजे काय? बहीण. त्याच्यानंतर लाईकली हा शब्द आहे. तर लाईकली म्हणजे काय? शक्यता, की हे होऊ शकतं, हे होऊ शकत नाही या अर्थाने. त्याला हुड हा प्रत्यय लावले असता शब्द तयार होतो लाईकलीहूड. मग आता लाईकलीहूड म्हणजे काय? शक्यता. मग आता तुम्ही म्हणणार लाईकलीच्या स्पेलिंगमध्ये शेवटी वाय आहे, तर इकडे लाईकलीहूड लिहित असताना वायच्या जागेवर आय का आला? लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा इंग्रजी शब्दामध्ये वाय दिलेला असेल आणि त्याचे रूपांतर आपल्याला एखाद्या नवीन शब्दामध्ये करायचं असेल तर वाय काढून आय लिहितात. हा इंग्रजीचा नियम आहे, राईट? त्याच्यानंतर फॉल्सहूड. आता फॉल्स म्हणजे काय? चुकीचं. मग हुड त्याला शब्द लावल्यानंतर असत्य. हे चुकीचं आहे, हे असत्य आहे, हे खोटं आहे या अर्थाने. त्याच्यानंतर नाईट. नाईटला हुड हा शब्द लावल्यानंतर नाईटहूड हा एक नवीन शब्द तयार होतो. याचा अर्थ होतो नाईट पद. त्याच्यानंतर मदर. मदर म्हणजे आई. त्याला हुड शब्द लावल्यानंतर मदरहूड म्हणजे मातृत्व, मातृत्व. त्याच्यानंतर फादर. फादर म्हणजे वडील. त्याला हुड शब्द लावल्यानंतर नवीन शब्द तयार होतो, फादरहूड म्हणजे पितृत्व. त्याच्यानंतर लाईव्हलीहूड. त्याच्यानंतर लाईव्हलीहूड. तर या लाईव्हलीहूडचा अर्थ होतो उदरनिर्वाह, उपजीविका, म्हणजे bread and butter two times, दोन वेळचे अन्न भोजनाची व्यवस्था, म्हणजेच आपली उपजीविका भागविणे किंवा उदरनिर्वाह करणे, है ना, त्याला म्हणतात लाईव्हलीहूड. त्याच्यानंतर विडो. विडो म्हणजे काय? विधवा, राईट? त्याला हुड हा शब्द लावला तर विधवावस्था, विधवावस्था म्हणजे विडोहूड, विधवावस्था, राईट? त्याच्यानंतर शेवटचा शब्द आहे बॅचलर.
तर बॅचलर म्हणजे काय? अविवाहित. त्याला हुड शब्द लावला तर बॅचलर हुड हा शब्द तयार होतो आणि अविवाहित असण्याची अवस्था असा त्याचा अर्थ होतो. लक्षात घ्या, या सर्व शब्दांमध्ये रूट वर्ड्स आहेत आणि त्या रूट वर्ड्सला आपण हुड हा प्रत्यय लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हुड हा प्रत्यय लावून आपण एक नवीन शब्द तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे सर्व शब्द आपल्या वहीमध्ये लिहून काढा, जेणेकरून आपली स्वतःची पण एक नोट्स तयार होईल आणि इंग्रजी बोलत असताना, लिहित असताना, वाचत असताना अशा प्रकारच्या शब्दांचा आपण बिनधास्तपणे वापर करू शकतो. Thank you very much. धन्यवाद.